नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अंकगणितमधला स्वाध्याय क्रमांक एक बघूया. संख्या वाचन, संख्या व संख्या वाचन. आता इथे स्वाध्याय क्रमांक एक दिलेला आहे. प्रश्न क्रमांक एक मध्ये बघूया आपण. इथे संख्या काय दिलेली आहे? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. हे लाखात लाखातली संख्या आहे. तर याचं वाचन कसं करणार? तर इथे चार ऑप्शन दिलेले आहेत, तर त्या ऑप्शननुसार आपण ठरवायचं आहे की ॲन्सर कोणता आहे. तर इथे सातशे त्रेपन्न तीनशे सत्तावन्न ही येणार का? नाही, हे वाचन चुकीचं आहे ना. ऑप्शन क्रमांक बीमध्ये सातशे त्रेपन्न हजार तीन सत्तावन्न असंही नाही होणार. तर ऑप्शन क्रमांक सीमध्ये सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न आणि ऑप्शन डीमध्ये सात त्रेपन्न हजार तीन सत्तावन्न. ऑप्शन क्रमांक डी पण हे पण नाही होणार. आणि ऑप्शन क्रमांक सीमध्ये बघा सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न. तर आपल्याला इथे लाखामध्ये दिलेली नाही, नाहीतर मग त्याचं वाचन काय होणार होतं? सात लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न असं वाचन होणार होतं. पण ऑप्शनमध्ये आपल्याला दिलेलं नाही, मग आपल्याला ऑप्शनमधूनच उत्तर शोधायचं असते. तर मग आपलं ऑप्शन काय येणार? सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न. ऑप्शन क्रमांक आपलं येणार आहे ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक दोनमध्ये दिलेला आहे एक, चार, सहा, आठ आणि नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनवलेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? तर याच्यामध्ये आपल्याला संख्या बनवायची आहे. तर आपल्याला कोणती संख्या सांगितली? पाच अंकी सर्वात मोठी संख्या. तर मोठी संख्या सांगितल्यामुळे आपण काय घेणार आहोत? पहिलं मोठा अंक घ्यायचा नऊ. मग मोठा अंक कोणता आहे त्या संख्येमधला? नऊ. त्याच्यानंतर आठ घ्यायचा, त्याच्यानंतर सहा घ्यायचा, चार आणि एक. तर आपल्याला पाच अंकी सर्वात मोठी संख्या तयार झाली. तर ऑप्शनमध्ये ऑप्शन क्रमांक एक नाही आहे, दोनमध्ये येणार आहे अठ्ठ्याण्णव हजार सहाशे एक्केचाळीस. तर आपलं उत्तर काय येणार? ऑप्शन क्रमांक बीमध्ये अठ्ठ्याण्णव हजार सहाशे एक्केचाळीस. तर आपल्याला मोठी विचारल्यामुळं आपण सर्वात आधी नऊ हा अंक घेतला, पण आपल्याला सर्वात छोटी जर विचारली तर आपल्याला एकपासून सुरुवात करावं लागणार, म्हणजे उत उतरत्या क्रमाने एक, नंतर चार, नंतर सहा, नंतर आठ आणि नऊ. ही झाली सर्वात लहान आणि ही झाली सर्वात मोठी.
आता प्रश्न क्रमांक तीनमध्ये दिलेला आहे किमान सहा अंकी संख्या आणि कमाल चार अंकी संख्या यामधील यामधील फरक किती? तर किमान म्हणजे मोठी, इथे लिहिते हां, किमान म्हणजे मोठी मोठी संख्या आणि कमाल म्हणजे नाही नाही सॉरी काय दिलेलं आहे ते किमान, किमान म्हणजे लहान आणि कमाल म्हणजे कमाल म्हणजे मोठी. तर आपल्याला किमान सहा अंकी संख्या काढायची आहेत. आता सहा अंकी मोठ्यात मोठी हे लहानात लहान संख्या कोणती येणार आहे? एक अंकी एक, दोन अंकी दहा याप्रमाणे. तर इथे येणार त्याचप्रमाणे शून्य शून्य वाढवत जायचे. आपल्याला सहा अंकी विचारलं तर एक तीन चार पाच सहा हे झाले सहा अंकी, एक दोन तीन चार पाच सहा. मग सहा अंकी आपली लहानात लहान संख्या तयार झाली आणि आपल्याला कमाल विचारली, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी, तर मोठ्यात मोठी संख्या कोणती? चार अंकी नऊ हजार नऊशे नव्याण्णव. याच्यामधले आपल्याला विचारला फरक विचारलेला आहे. हे बघा फरक विचारलेला आहे. तर याची वजाबाकी करून घ्यायची. शून्यमधून नऊ गेले, जाणार का? नाही जाणार. मग इथून दहामधून नऊ गेले एक राहिला, मग इथे आले नऊ, नऊमधून नऊ गेले शून्य, नऊमधून नऊ गेले शून्य, नऊमधून नऊ गेले नऊमधून नऊ गेले शून्य आणि दहामधून एक गेला नऊ राहिले. मग आपलं ऑप्शन काय, उत्तर काय आलेलं आहे? नव्वद हजार एक. तर आपल्याला ऑप्शनमध्ये शोधायचं आहे नव्वद हजार एक, ऑप्शन क्रमांक सी मध्ये आलेला आहे. प्रश्न क्रमांक चारमध्ये दशमस्थानी नऊ असलेली दशमस्थानी नऊ असलेली विविध अंकाचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? आता किमान म्हणजे लहान संख्या, लहान संख्या बनवायची आहे आपल्याला, तर त्याच्यामध्ये आपल्याला किमान संख्या सांगितली ना. हां हे बघा कोण प्रश्न क्रमांक आपला चार, आपल्याला किमान संख्या सांगितलेली आहे.
दशमस्थानी नऊ असलेली विविध अंकाचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? किमान म्हणजे लहान संख्या आणि कमाल म्हणजे मोठी संख्या. तर आपल्याला हे बघा इथे एक हजार ब्याण्णव आणि बी मध्ये एक हज बाराशे नव्वद, इथे दोन हजार एक्क्याण्णव आणि दोन हजार एकशे नव्वद. तर आपल्याला लहान संख्या विचारली तर ऑप्शन क्रमांक एक मध्येच आहे एक हजार ब्याण्णव. प्रश्न क्रमांक सहामध्ये हे सॉरी पाचमध्ये दिलेला आहे सोळा लाख सोळा लाख आठशे तेरा ही संख्या पुढील प्रमाणे लिहिता येईल. तर आपल्याला लाख म्हटल्याच्या नंतर त्याच्यावर पाच शून्य आले पाहिजे. मग ज्याप्रमाणे ते आहे त्याच्यावर तेवढे शून्य वाढवायचे. तर सोळा लाख आठशे तेरा ही संख्या पुढील प्रमाणे कोणती आहे? ऑप्शन क्रमांक इथे काय आहे सोळाशे हे सोळा हजार आठशे तेरा ही नाही येणार. सोळा हजार मग आपल्याला सोळा हजार आठशे तीस ही पण नाही येणार. सोळा लाख एकक दशक शतक हजार सोळा लाख आठशे तेरा नाही, पण आपल्याला दोन शून्य मधात आले पाहिजे, म्हणजे पाच अंक साईडला असले पाहिजेत. मग आपला ऑप्शन क्रमांक काय येणार आहे? हे बघा आपल्याला सोळाच्या नंतर पाच शून्य हवे. हे बघा सोळा लाख सोळा लाख आठशे तेरा, सोळा नंतर आपल्याला पाच शून्य आले पाहिजे. एकक एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. मग हे सोळा लाख हे शून्य आले म्हणून याला काही किंमत नाही आणि हे आठशे तेरा. मग आपल्याला ऑप्शन क्रमांक काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक डी. आता प्रश्न क्रमांक सहामध्ये कमाल ते किमान अशा क्रमाने संख्येचा कोणता गट आहे? कमाल, कमाल म्हणजे मोठी, मोठ्यापासून लहान्यापर्यंत, म्हणजे आपल्याला को कोणता क्रम विचारला? मोठ्यापासून लहान्याकडे जाण्याचा, तर आपल्याला चढता क्रम विचारलेला आहे. तर इथे आहे ऑप्शनमध्ये, ऑप्शन एमध्ये आहे एक्क्याऐंशी हजार चारशे सत्तावीस, नंतर सोळा हजार तीनशे अठ्याहत्तर ही नाही येणार.
इथे विचारलेला सोळा हजार तीनशे अठ्याहत्तर, नंतर आहे त्रेसष्ट हजार एकशे अठ्याहत्तर, नाही नाही इथपर्यंत आहे पण नंतर नाही. ऑप्शन क्रमांक सीमध्ये एक्केचाळ एक्क्याऐंशी हजार आठ चारशे सत्तावीस, ब्याऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस, नाही याच्यामध्ये पण नाही. याच्यामध्ये बघा ब्याऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस, नंतर आहे एक एक्क्याऐंशी हजार चारशे सत्तावीस, नंतर आहे त्रेसष्ट हजार एकशे अठ्याहत्तर आणि नंतर आहे तेरा हजार तीनशे अठ्याहत्तर. म्हणजे आपल्याला काय विचारलेलं आहे? चढता क्रम विचारलेला आहे. तर आपल्याला ऑप्शन क्रमांक म्हणजे मोठ्याकडून लहान्याकडे विचारलेला आहे, तर ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर येणार. आता प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक सात बघूया. एक शून्य तीन चार आणि पाच हे अंक एकदा वापरून बनवणारी लहानात लहान विषम संख्या कोणती? तर याच्यामध्ये आपल्याला लहानात लहान संख्या बनवायची हे अंक घेऊन, तर आपल्याला सर्वात लहान अंक शून्य, एक, तीन, चार आणि पाच. पण शून्य हा सुरुवातीला आल्यामुळं आपल्याला या शून्याला काहीच किंमत राहिलेली नाही आहे, मग त्याच्यामुळं आपल्याला पाच अंकी विचारलेली आहे संख्या, ते पण विषम. तर मग इथे काय येणार? एक येणार, शून्य, तीन, चार आणि पाच. एकक, दशक, शतक, हजार हे पाच पाच अंकी विचारलेले आहे. मग आपले ऑप्शन क्रमांक एक येणार. हे बघा. आणि विषम विषम संख्या विचारल्यामुळे विषम संख्या विचारल्यामुळे त्याच्या एकक स्थानी आपल्याला एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असले पाहिजे. तर मग याच्या एकक स्थानी आपल्याला पाच हा अंक आलेला आहे ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक एक मध्ये. आता आपल्याला प्रश्न क्रमांक आठ आहे. प्रश्न क्रमांक आठ मध्ये काय दिलेलं आहे? एक बॉक्स दिला. जर जर प्रत्येक ओळ प्रत्येक स्तंभ प्रत्येक ओळ आणि प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यामध्ये लिहिलेल्या संख्यांची बेरीज समान असेल तर यक्स, वाय आणि झेड यांच्या किमती क्रमशः किती? आता आपल्याला काय विचारलं आहे? हा स्तंभ ही झाली ओळ, हा झाला स्तंभ आणि हा झाला कर्ण. म्हणजे या तिरप्या टोकापासून तिरप्या टोकापर्यंत हा झाला कर्ण. म्हणजे ही ओळ, हा स्तंभ आणि हा कर्ण. तर याची बेरीज आपल्याला विचारलेली आहे. तर इथे आलेला आहे आठ एक एक्स, इथे आलेला आहे तीन वाय झेड, इथे आहे चार नऊ चार नऊ दोन. आता आपल्याला एक्स वायचे जे ठिकाण आहे त्याच्यामध्ये संख्या टाकायच्या आहेत. आठ एक, आठ आणि एक नऊ, नऊ नऊ, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. इथे येणार सहा. नंतर बघूया आपण आठ. हे बघा इथे पंधरा आलेलं आहे बेरीज. नऊ आणि एक दहा, दहा नंतर इथे पाच मिक्स केले की इथे पंधरा येते, इथे याच्या जागी यक्स वायच्या जागी सॉरी. आणि इथे काय आलं हे झेड आणि हे दोन. मग इथे काय येणार, मग इथे कोणता अंक टाकला म्हणजे पंधरा येणार आहे. आठ आणि एक नऊ, नऊ प्लस सहा, इथे सहा येणार आहे. मग इथे सहा आल्याच्या नंतर सहा आणि दोन आठ, आठमध्ये किती प्लस करावं लागणार म्हणजे पंधरा येणार आहे. आठमध्ये सहा आणि दोन आठ, आठ आणि हे झेडच्या जागी जे आहेत तिथे अंक टाका लागणार, नंतर मग पंधरा बेरीज येणार आपली. तर सात, आठ प्लस सात पंधरा. मग आपलं उत्तर काय येणार आहे, ऑप्शन क्रमांक एक येणार, कारण की एकच्या ठिकाणी सहा आले, वायच्या ठिकाणी पाच आले आणि सेवनच्या ठिकाणी सात आले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला या क्लासमध्ये तिन्ही सब्जेक्टची पूर्ण तयारी करून घेतल्या जाईल. धन्यवाद.